नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी महिनाभर टिकणारे पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत, ते सुद्धा अगदी कमी साहित्यामध्ये. तर इथे मी पाव किलो इतके शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पाव किलो इतका गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसवरती आपण एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. सर्व शेंगदाणे आपण यामध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतपर्यंत ते व्यवस्थित भाजले जातील आणि करपणार नाही. तर याच पद्धतीने एकसारखे हलवत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. इथे आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हातावरती असं थोडंसं घासून बघायचं, साल इझिली निघलं जातं, म्हणजे इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि चटचट आवाज सुद्धा येत आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. इथे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला याचं साल काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण सर्व शेंगदाण्याचं साल काढून घेऊया. इथे आपण सर्व शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे आहेत. इथे आपण मिक्सरला जाडसर शेंगदाणे फिरवून घेतलेले आहेत. पूर्ण आपण बारीक केलेलं नाहीयेत. याच पद्धतीने आपण उर्वरित शेंगदाणे सुद्धा फिरवून घेऊया. सर्व शेंगदाणे इथे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेले आहेत. हे बघा, या पद्धतीने. आता आपण जो गूळ घेतलेला बारीक चिरलेला तो सर्व यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ आणि शेंगदाणे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता या आपल्याला यातलं थोडंसं मिश्रण या पद्धतीने मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि फक्त एक दोन ते तीन सेकंदसाठी फिरवून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. हे बघा, मस्तपैकी बारीक झालेला आहे आणि असा गोळा करून बघायचा, छान गोळा सुद्धा होतोय. याच पद्धतीने आपण सर्व शेंगदाणे आणि गूळ जे एकजीव करून घेतलेला आहे ते सुद्धा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. गूळ आणि शेंगदाणे एकजीव करून आपण सर्व मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता आपण हाताने थोडंसं एकजीव करून घेणार आहोत.
आता आपण याचे लाडू तयार करून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे आणि या पद्धतीने लाडू तयार करायचा आहे. तुम्हाला जसे आवडतील छोटे किंवा मोठे त्या पद्धतीने तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. हातावर मी या पद्धतीने थोडासा गोल असा फिरवून घेते. हे बघा, मस्तपैकी इथे आपला शेंगदाण्याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. उर्वरित सर्व आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे अगदी दोन साहित्यामध्ये महिनाभर टिकणारे आणि झटपट तयार होणारे शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. एकदा बनवा व महिनाभर याचा आस्वाद घ्या. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.